जय भीम, जय मूल निवासी. अ, माझं नाव सीमा मनोहर फुलमाळी. मी अ, सम्यक अ, नगर नारी रोड येथे राहते आणि आमच्या सम्यक बुद्ध विहारा येथे अ, या दादा हां, दानशूर हे चित्रपट आज दाखवण्यात आलेले आहे.
दानशूर.
अ, या चित्रपटामध्ये अ, जे विपश्यना अ, आहे दाखवलेली आहे, आनापान जे अ, अ, आनापान जे अ, विपश्यना आहे ते दाखवण्यात दाखवलेली आहे. तर त्याच्यामुळे आपल्याला किती फायदा होऊ शकतो आणि आपण ज्या रोजच्या जीवनामध्ये ते जर स्वीकारलं तर त्याच्याला आपल्या स्वतःला त्याचा किती फायदा होऊ शकतो हे आपण अ, शिकलो इथे. आणि मला ते मी आतापर्यंत एकही विपश्यना शिबिर केलेलं नाही आहे, तर मला हे खूप युनिक आणि नवीन वाटले आणि मी हे रोज करेन. आणि मी पण एक स्टुडंट आहे, तर मी पण हे अंगीकारून स्वतःमध्ये काहीतरी वेग चेंजेस करण्याचा प्रयत्न करेन. बस इतकंच बोलते.
Sure sure.
Thank you.
Thank you, धन्यवाद.